मागील भागामध्ये आपण बघितलं. आले असते दोघेही तरी काय झालं असतं? अंजू लगेच म्हणाली त्याला. ते आले असते तर मग मला काही करता आलं नसतं ना? रुद्रांश तिचा हात धरून मिश्किलपणे म्हणाला. तेवढ्यातच तिला शहारल्यासारखं झालं. तिने त्याच्याकडे नजर रोखून बघितलं आणि मग लाजून हसतच खाली पाहिलं. चलायचं? त्याने तिला विचारलं. ती मान हलवत हो म्हणाली. ते दोघेही मग कारमध्ये बसून तिच्या रूमकडे गेले. पुढे. लग्नाची तारीख 2 आठवड्यानंतरची निघाली होती. त्यामुळे तयारीसाठी शीलाबाई राजसोबत गावी गेल्या होत्या. अंजू पण काही दिवस इतर कार्यक्रमांसाठी घरी जाऊन आली होती. आज मेहंदी, दुसऱ्या दिवशी संगीत आणि एंगेजमेंट, तर तिसऱ्या दिवशी सकाळी हळद आणि दुपारी लग्न असा कार्यक्रम ठरलेला होता. या 2 आठवड्यांमध्ये ईशा समीर आणि पूर्वी मुकेश बऱ्यापैकी मनाने जवळ आले होते. सौरभ काही ना काही कारण काढून पियाला भेटतच होता आणि तिला खुश करण्याचा प्रयत्न करत होता. पण पियाला मात्र देवला विसरणे जरा अवघडच जात होतं. आज मधू आणि पूर्वी अंजूला घेऊन पार्लरमध्ये गेल्या होत्या. समीर, ईशा, पिया आणि सौरभ संगीतची प्रॅक्टिस करून लग्नाच्या व्हेन्यूच्या ठिकाणी सगळी तयारी बघण्यासाठी आले होते. सगळी तयारी बघून संध्याकाळी हे चौघेजण घरी जाण्याआधी कॉफी पिण्यासाठी एका कॅफेमध्ये आले. फायनली रुद्रांजू एक होतायत. I am so so excited, Isha खुश होत म्हणाली. सिरियसली, किती वाट पाहिली अंजूनी. एकमेकांवर प्रेम करणारे दोन जीव आता आयुष्यभरासाठी एक होतील. They are so lucky to have each other, Piya ग्लासमधला straw कॉफीमध्ये फिरवत म्हणाली. तिचा पडलेला चेहरा बघून सौरभ म्हणाला, डोंट वरी, तुझ्यावर खरं प्रेम करणारा लाईफ पार्टनर नक्की मिळेल तुला आणि त्यावेळेसच तू स्वतःला लकी समजशील. करेक्ट म्हणलास तू सौरभ. कधी कधी आपल्या आजूबाजूलाच असतं खरं प्रेम, पण आपणच दूरवर नजर लावून बसलेलो असतो. हो ना समीर? ईशा समीरकडे बघत म्हणाली. तिच्या नजरेतले भाव बघून तिच्या बोलण्याचा उद्देश त्याला समजून गेला. तो फक्त हलकासा हसला आणि मान हलवत हो म्हणाला. त्याची नजर समोर गेली तसा त्याच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. समोर कारमधून उतरून एक मुलगी इकडे कॅफेकडे येत होती. ईशानेही त्याला तसं बघताना पाहून तिकडे पाहिलं. त्या मुलीला बघून तिने समीरला विचारलं, ही तीच तर नाही ना? हो, पायलच आहे ती, समीर हळूच म्हणाला. सौरभ आणि पिया पण तिकडे बघितलं. त्या मुलीच्या मागून येणाऱ्या मुलाला बघून ईशाने चमकून पियाकडे बघितलं. पियाचे डोळे भरून यायला लागले तसं तिने खाली मान घातली. सौरभच्या नजरेतून ते सुटलं नाही. तो मुलगा यांच्याजवळ आला नाही तेच म्हणाला, अरे वा, लगेच न्यू BF मिळाला पण. पियाने त्याला एक रागीट लूक दिला आणि लगेच खाली पाहिलं. तिला भडभडून येत होतं, पण ती कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत होती.
ईशा चिडून त्याला म्हणाली, तुझ्यासारखा बीएफ असल्यापेक्षा नसलेला बरा. उलट वाचली माझी पिया. देव? सौरभ स्वतःशीच म्हणाला. त्याने ईशाकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. ती मान हलवत हो म्हणाली. Come baby. पायल दुसऱ्या टेबलजवळून देवकडे बघत म्हणाली. तिची नजर बाजूला समीरवर पडली तसे तिच्या तोंडावरचे भाव लगेच बदलले. समीरने पण तिला एक रागीट लूक देऊन मूठ आवळतच खाली पाहिलं. ईशाने समीरच्या हातावर हात ठेवला. तो तिच्याकडे बघून हलकासा हसला. देव पायलला घेऊन आला आणि ओळख करून देत म्हणाला, मीट हर, he Piya, my ex. And Piya, she is Payal. पियाला आता भयंकर राग आला. तरीही तिने कंट्रोल केलं. ती पायलला हसून म्हणाली, Hi Payal. Good to see ya. Meet him. He is Saurabh, my new BF. Better than my ex. शेवटचं वाक्य ती कुस्तीत हसूनच म्हणाली. तिने एक इंटेन्स लूक दिला देवला. ते ऐकून देवच्या कपाळावर छोटीशी आटी पडली. पण सौरभच्या मनात मात्र आनंदाचे हजारो फटाके एकाच वेळेस फुटून गेले. त्याचा चेहराही लख्ख उजळला. स्वतःच्या भावना सावरून तो देवकडे बघत म्हणाला, Hi Dev, thank you so much. तू जर ब्रेकअप केलं नसतंस तर माझं पहिलं प्रेम मला भेटलंच नसतं. तो पियाचा हात हातात घेत म्हणाला. ती पण त्याच्याकडे हसून बघत होती. आणि तुला पण thanks पायल. तुझ्यामुळे पण मला माझा समीर पुन्हा मिळाला. ईशा तर चक्क समीरला मिठी मारून त्याच्या खांद्यावर डोकं टेकवत म्हणाली. समीर त्यामुळे थोडासा ताठ बसला. ते बघून त्या दोघांच्या चेहऱ्यावर चांगलेच 12 वाजले. I think आपण दुसरीकडे कुठेतरी जाऊयात. इथे मला कसेतरीच होते. पायल देवचा हात धरत म्हणाली. Yes baby. तो तिच्याकडे बघत म्हणाला. तो पियाला एक रागीट लूक देऊन तिच्यासोबत निघून गेला. Bye baby. आणि यावेळेस सोडू नका एकमेकांना. ईशा मोठ्याने म्हणाली आणि तिने हसून या तिघांकडे बघितलं. तेही हसत होते. पिया सौरभला लगेच दिलगिरी व्यक्त करत म्हणाली, सॉरी सौरभ, मी तुला. It's okay Piya, I can understand. Saurabh पियाला मध्येच थांबवत म्हणाला. ती समाधानाने हसली. समीरला शांत बघून ईशा म्हणाली, अरे यार समीर चिल. मी काही लगेच तुझ्या गळ्यात नाही पडणारे. You are safe. समीरने तिच्याकडे चकित होऊन पाहिलं. खरंच? ती म्हणाली तसा तो मोठ्याने हसायला लागला. पिया व सौरभ पण हसू लागले. चौघेही मग कॉफी एन्जॉय करून घरी गेले. ही घ्या फाईल सर. राहुल रुद्रांशसमोर एक फाईल ठेवत म्हणाला. अरे वा, भेटली? गुड. रुद्रांश उजळलेल्या चेहऱ्यासोबत ती फाईल घेत म्हणाला. तो लगेच त्यातली डॉक्युमेंट्स चाळू लागला. आजसुद्धा काम करत आहात तुम्ही? कोण म्हणेल की तुमचं परवा लग्न आहे. तो समोरच्या चेअरवर बसत म्हणाला. परवा आहे ना, आज तर नाही. रुद्रांश फाईलमध्येच डोकं घालून म्हणाला. ते पाहून मुकेशने विचारलं, आणि उद्याचं काय? संगीत आहे उद्या. प्रॅक्टिस कधी करणार आहात तुम्ही? तुमची प्रॅक्टिस तर झाली आहे ना? मला प्रॅक्टिसची गरज नाही. माझी पार्टनर घेईल सांभाळून. रुद्रांश खाली वाचता वाचता हसून म्हणाला. ओ हो, पण त्या बिचारीवरच सगळा लोड देऊ नका. मुकेशही हसत म्हणाला. बघू उद्या. मला वेगळंच टेन्शन आहे इथे. तो लीडर अजूनही हाती लागलेला नाही. रुद्रांश गंभीर होत म्हणाला. तुम्ही उगाच टेन्शन घेत आहात सर. त्या टीममधले सगळे क्रिमिनल्स आणि मेन म्हणजे ती इन्फॉर्मेशन लीक करणारा माणूस पण पकडला गेलाय ना? त्यामुळे आता काही टेन्शन नाही. राहुल त्याचं टेन्शन हलकं करत म्हणाला. रुद्रांश अजूनच गंभीर होत म्हणाला, नाही राहुल, जोपर्यंत तो लीडर पकडला जात नाही माझं लक्ष लागणार नाही फंक्शनमध्ये. कशावरून तो पुन्हा अशी टीम तयार करणार नाही? राहुल बोलणार तेच मुकेश म्हणाला, का व्यर्थ प्रयत्न करत आहेस तू राहुल? तुला पण माहिती आहे की तुझ्या बोलण्याचा काहीही उपयोग होणार नाही. कारण समोरची व्यक्ती तशी नाहीये. बरोबर म्हणालात तुम्ही. रुद्रांश सरांना कामापासून दूर ठेवणं अशक्यच. Found it. Rahul हात वर करत म्हणाला. रुद्रांश मध्येच खुश होत म्हणाला, काय? ते दोघेही सोबतच म्हणाले. त्या टीमचा लीडर. हा बघ. रुद्रांश फाईल त्यांच्यासमोर करत म्हणाला. दोघेही समोरच्या पेजवर असलेल्या फोटोकडे बघू लागले. रुद्रांश त्यांना माहिती देत म्हणाला, हा विकास आहे. मी ट्रेनिंग करत असताना मर्डर आणि ड्रग केसमध्ये याला पकडून दिला होता. त्यावेळेस त्याने मला धमकी पण दिली होती की तो मला अद्दल नक्की घडवेन म्हणून. Are you sure की हाच आहे तो? मुकेशने थोडंसं डाऊटफुली विचारलं. रुद्रांश टेबलवर हात आपटत म्हणाला, I am 100% sure Mukesh. त्या रात्री पण मी त्याचे डोळे पाहिले होते. त्याचे ते निळसर चकाकणारे डोळे मी कधीच विसरू शकत नाही. पण मग आता पुढे काय? तो तर अंडरग्राऊंड झालाय. पकडायचा कसा? राहुलने मोठ्या चिंतेने विचारलं. मला फुल गॅरंटी आहे की तो लवकरच मला भेटेल. ते पण. रुद्रांश बोलता बोलता थांबला. त्याने दोघांकडे बघितलं. त्याच्या नजरेतली हलकीशी भीती पाहून ते काय ते समजून गेले. Don't worry sir, यावेळेस जर तो आला तर आपल्या हातून तो सुटणार नाही. मुकेश त्याचं मनोबल वाढवण्यासाठी म्हणाला. ज्याची गरज नव्हती खरी. रुद्रांशच्या डोक्यात वेगळंच विचारचक्र सुरू झालं होतं. सोडायचा तर नाहीच आहे. बरं चला, मी एकदा सरांना भेटून येतो. तुम्ही तोपर्यंत पुढची प्लॅनिंग सुरू करा. आल्यावर डिस्कस करू. रुद्रांश फाईल बंद करत म्हणाला. तो त्यांना बाय करून गेला. ते दोघेही तिथेच प्लॅनिंग करत बसले. रुद्रांश संध्याकाळी घरी जात असताना त्याला अननोन नंबरवरून कॉल आला. कार बाजूला पार्क करून तो फोन रिसीव्ह करत म्हणाला, हॅलो, खूप जोरदार तयारी चालली आहे लग्नाची नाही? समोरून एक माणूस म्हणाला. एक्सक्यूज मी. रुद्रांशने कपाळावर आठी पाडत विचारलं. ओळखलं नाही वाटतं मला? समोरचा माणूस हसत म्हणाला.
रुद्रांशला कळून गेलं की तो विकास आहे. कसा ओळखणार? एक काम करू शकतोस. मला भेट म्हणजे आपली ओळख पण होईल आणि मस्त चहा नाश्ता पण होईल. विकास धडच विचित्र हसत म्हणाला. रुद्रांश कठोर आवाजात धमकीवजा म्हणाला, माझ्यासोबतचा चहा नाश्ता परवडणार नाही तुला. कुणाला काय परवडणार नाही ते तर भेटल्यावरच कळेल. विकास. मला भेटून करायचंय काय? रुद्रांश. किती ती चौकशी? विकास. ॲड्रेस? रुद्रांश. अरे वा, डायरेक्ट ॲड्रेस? Very good. संगीत एन्जॉय कर. आता पोलीस आहे तर चौकशी होणारच ना? रुद्रांश. भेटल्यावर कर उरलेली चौकशी. विकास. तुझं सांगतो मग कॉल करून. आणि तुला सांगण्याची गरज नाही पण. विकास. डोंट वरी, एकटाच येईल मी. तुझ्यासारख्याला पकडण्यासाठी मी एकटाच पुरेसा आहे. रुद्रांश हसून आत्मविश्वासाने म्हणाला. विकास मोठ्याने हसून म्हणाला, खरंच? बघूया तर तू मला कसा पकडतोस ते. भेटू मग लवकरच. रुद्रांश त्याच्या नजरेला धार आणत म्हणाला. समोरून कॉल कट झाला तेच त्याने त्याची कार तशीच माघारी पोलीस स्टेशनकडे घेतली. जेवणाची वेळ झालीय तरी हा आला नाही अजून. फोनसुद्धा रिसीव्ह करत नाहीये. पुन्हा मेहंदीला पण लेट होईल. पूर्वी पुन्हा घड्याळ बघत म्हणाली. सगळेजण रुद्रांशची वाट पाहत होते. मुकेशला ट्राय केलास? अहिल्याबाईंनी तिला विचारलं. तशी पूर्वी वैतागून म्हणाली, ते पण उचलत नाहीयेत. भेटू देतच मला, मग बघते मी. हो चांगलीच बघ. माझ्या ताईचा फोन रिसीव्ह नाही केला त्याने. सजा तो बनती है बॉस. सौरभ हाताची घडी घालत म्हणाला. पूर्वीने त्याच्याकडे बघितलं तर तो गालामध्ये खोडील हसत होता. बाकीचे पण तोंड दाबून हसत होते. तिला ती काय बोलून गेली ते समजलं. ती ओशाळून बोलणार तेच रुद्रांशच्या कारचा आवाज आला. रुद्रांश आला वाटतं, चला घ्या हात धुवून, पटकन बसून घेऊ. अहिल्याबाई उठत म्हणाल्या. सगळ्यांना खरंच कडकडून भूक लागली होती. त्यामुळे पटकन हात धुवून ते जेवण्यासाठी बसले. जेवता जेवता पूर्वी रुद्रांशला ओरडत म्हणाली, नवरीची मेहंदी पण काढून झाली असेल तिकडे. आणि नवरदेवाचं काय चाललंय? कुठे काय चाललंय? रुद्रांशने खांदे उडवत विचारलं. पूर्वी मान हलवत म्हणाली, अरे 2 दिवसच, आता तरी सुट्टी घे बाबा. घेतलीय गं ताई, उद्या नाही जाणार मी. तो तोंडात घास टाकत म्हणाला. Thank God. मला वाटलं पार्लरमध्ये न जाताच माझा भाऊ मंडपात उभा राहतो की काय. पूर्वी मोठ्याने हसत म्हणाली. ए ताई, मी काही पार्लरमध्ये जाणार नाहीये. रुद्रांश वैतागून म्हणाला. असं कसं नाही? अरे लग्न आहे तुझं ब्रो. मी तर जाणार आहे. तुझ्या लग्नात मला एकदम हटके लूक हवाय. म्हणजे सगळ्या मुली तुला सोडून मला बघतील. सौरभ कॉलर उडवल्यासारखं करून खुश होत म्हणाला. तो आहे तसाच पसंत आहे नवरीला. त्यामुळे पार्लरची गरज नाही काय नवरदेव? दिनेशराव त्याला म्हणाले. तोही थोडंसं लाजून मग हसत म्हणाला, नाहीतर काय बाबा. ती म्हणाली तर बघेन मी. ओ, ती म्हणाली तर? बघ आई, तुझा मुलगा आत्ताच तिचा झालाय.
सौरभ अहिल्याबाईंकडे बघून शेवटच्या शब्दांवर जोर देत म्हणाला. होऊ देत. तू पण बघ तुझ्यासाठी एखादी. त्या त्याला म्हणाल्या. मी कधीच पाहिली. सौरभ बोलता बोलता थांबला. त्याने एक नजर सर्वांवर टाकली. ते चौघेही हातातला घास हातात ठेवून त्याच्याकडे बघत होते. सौरभने तोंडातला घास तसाच गिळला आणि कसाबसा म्हणाला, म्हणजे मी कधीच पाहिली असती, पण तुमच्या मनाविरुद्ध जाऊन मला तसं काही करायचं नव्हतं ना. स्वतःच्या उत्तरावर तोच सुटल्यासारखा खुश झाला. राहू द्यात चिरंजीव, पाहिली असेल तर फक्त थोडा कंट्रोल ठेवा बास. दिनेशराव त्याच्याकडे बघत म्हणाले. सगळेजण त्याच्याकडे बघून मोठ्याने हसले. सौरभही खाली बघूनच गालामध्ये हसला. रुद्रांशने रूममध्ये येऊन मोबाईल बघितला तर अंजूचे 8 मिस कॉल्स पडलेले होते. 8 miss calls? Mister Mohite, तुमचं काही खरं नाही आज. रुद्रांश स्वतःशी सुस्कारा सोडून म्हणाला. त्याने लगेच अंजूला कॉल लावला. ती रिसीव्ह करत नाहीये हे बघून त्याने 2-3 वेळा ट्राय केला, पण समोरून काहीच रिस्पॉन्स आला नाही. रुसल्या असणार मॅडम. काहीतरी करा, नाहीतर उद्याच्या संगीत सेरेमनीच्या आधीच नाचावं लागेल. रुद्रांश स्वतःशीच बोलून हसला. त्याने ईशाला कॉल लावला. हॅलो जुजू, चक्क मला कॉल? ईशा चकित होऊन हसत म्हणाली. काही माहीत नाही असं दाखवू नकोस, ओके? रुसलीये ना ती? रुद्रांशने शहानिशा करण्यासाठी विचारलं. दिवसभरामध्ये एकही कॉल रिसीव्ह केला नाही तर अजून काय करायला पाहिजे होतं तुमच्या होणाऱ्या भावी मिसेसने? ईशा थोडंसं गंभीर झाल्यासारखं म्हणाली. वाटलंच होतं. कुठे आहे ती? रुद्रांश. आतल्या रूममध्ये. जेवण पण नाही केलंय तिने अजून. ईशा कठीण परिस्थितीची जाणीव करून देत म्हणाली. काय? मी खाली येतोय 10 मिनिटात. तिला घेऊन येतो. रुद्रांश लगेच काळजीने म्हणाला. पण ती. ईशाचं बोलणं पूर्ण होण्याआधीच रुद्रांशने कॉल कट केला. तो जॅकेट घालून पटकन हॉलमध्ये आला. तिथे दोन मुली तानी व अहिल्याबाईंना मेहंदी काढत होत्या. पूर्वी रुद्रांशला वर खालून बघत म्हणाली, आई, नवरी रुसलीये वाटतं. अगं बाई, हो का? आत्ता? कोणाची नवरी रुसली? तानीने मध्येच विचारलं. पूर्वी हसत म्हणाली. तानी बालिशपणे बोलून गेली. अगं पिल्लू, अहिल्याबाईंनी रुद्रांशकडे बघून विचारलं. कोणाची नवरी रुसली? तानीने मध्येच विचारलं. पूर्वी हसत म्हणाली. तानी बालिशपणे बोलून गेली. अगं पिल्लू, अगं तुझ्या मामाची नवरी रुसली. तुझी अंजू मामी. मग मामा, तू तिला मला देतोस तशी किसी दे, म्हणजे ती रुसणार नाही. रुद्रांश एका हाताने तिचं तोंड झाकत हसला. अगं काय लाजला हा आई? पूर्वी मोठ्याने हसून म्हणाली. रुद्रांशने पुढे होऊन तानीच्या गालावर किस केला आणि पटकन हसत बाहेर पळाला. त्या दोघीजणी आणि त्या मुली मोठ्याने हसू लागल्या. रुद्रांश अंजूच्या रूमच्या खाली आला. अंजू आलेली नव्हती अजून. त्याने पुन्हा ईशाला कॉल केला. ती येत नाहीये जिजू. ईशा कॉल स्पीकरवर टाकून त्याला म्हणाली. तिला म्हणावं ये, नाही तर वर येऊन उचलून खाली आणेन. रुद्रांश थोडंसं ठासून म्हणाला. अंजू ईशाकडे बघून मान हलवत नाही म्हणाली. नाही बोलतेय ती. थांब मी आलो. असं बोलून रुद्रांशने कॉल कट केला.
ईशा रुद्रांशला म्हणाली, अगं खरंच येतील ते. मधू अंजूकडे बघत म्हणाली, येऊ देत, मी जाणार नाहीये. अंजू चिडून म्हणाली. दारावर टकटक झाली. पिया दरवाजा उघडणार तेच अंजूने तिला थांबवलं. 2-3 वेळा रुद्रांशने आवाज दिला, पण अंजूने दरवाजा उघडून दिला नाही. नंतर पायऱ्यांवरून बुटांचा जातानाचा आवाज आला. तू आता या इशूसारखं करायला लागलीयस. किती तो हट्ट, जायचं ना त्यांच्यासोबत. तुझ्यासाठी आले होते ते. पिया हाताची घडी घालून अंजूला ओरडली. अंजूला आता वाईट वाटलं. किती खडूस आहेत. एखादे गेलेच नसते मला घेतल्याशिवाय. तिने मनातच नाक मुरडलं. पिया, अंजू. बाहेरून काकूंनी आवाज दिला. काकू? ते पण आत्ता? तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.